व तात्यासो शामराव टिळे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दिव्य असं आदतचं मैदान. या मैदानातील बावन्न सुटण्यासाठी सज्ज. ऐ चर्चा करणारे चला मैदान मोकळं करा. सोडा बापू, बावन्न सोडायचं आहे. ऐ आईस्क्रीम खाणारे लहान मुलं चला माग चला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. माळशिरसकरांच्या मैदानातील बावन्न सुटला आणि बावन्न मध्ये धुरळा उडायला लागला. पड्याल फोन शिरसकर, आड्याल देखील सुंदर अशी गाडी मध्ये पड्याल देखील लढत देतोय. मध्ये सोन्या आड्याल सुलतान दोघात सुंदर अशी लढत झाली.
लढत झाली. आड्याल होते माळशिरसकर आणि पड्याल पण होते माळशिरसकर. घ्या मागा त्रेपन्न लावून घ्या. घ्या गाड्या लावून घ्या. त्रेपन्न बैलगाडी मालक.
घ्या लावून घ्या, त्रेपन्न लावून घ्यायचं आहे. एकला भैया साहेब चोरमले अनिस मुलानी पांगरी, दोनला स्वामी समर्थ ओम काळेश्वरी प्रसन्न ढवळ, तीनला स्वामी समर्थ डॉक्टर शिवराज शेलार मठाजीवाडी, चारला नाथसाहेब प्रसन्न वैभव शेठ साळुंके.